नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news यावरती. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तूर या पिकाचे चालू बाजारभाव. तर त्या अगोदर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर Maratha tiger news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला रोजच्या ताज्या भावाचे अपडेट घर बसल्या आपल्या मोबाईलवर बघायला मिळतील. चला तर बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये तुरीला मिळतोय चांगला बाजारभाव. तर आज पहिली बाजार समिती आहे बाजार समिती अहमदनगर. आवक 307 क्विंटल, कमीत कमी दर 7500, सर्वसाधारण दर 8750 आणि जास्तीचा दर 10,000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक 20 क्विंटल, कमीत कमी दर 9300, सर्वसाधारण दर 9700 आणि जास्तीचा दर 10,005 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती पैठण आणि पैठण बाजार समितीमध्ये तुरीची आवक आहे 18 क्विंटल, कमीत कमी दर 8801 रुपये, सर्वसाधारण दर 9251 रुपये आणि जास्तीत जास्त दर 9571 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली तुरीचा वाण गज्जर, आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 9300, सर्वसाधारण दर 9775 आणि जास्तीत जास्त दर 10,250 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. <coughs> मुरुम तुरीचा वाण गज्जर, आवक 812 क्विंटल, कमीत कमी दर 8550, सर्वसाधारण दर 9350 आणि जास्तीत जास्त दर 10,000 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर तुरीचा वाण लाल, आवक 189 क्विंटल, कमीत कमी दर 8500, सर्वसाधारण दर 9400 आणि जास्तीत जास्त दर 9700 रुपये प्रति क्विंटल. जालना तुरीचा वाण लाल, आवक 388 क्विंटल, कमीत कमी दर 9100, सर्वसाधारण दर 9400 आणि जास्तीत जास्त दर 10,051 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. अकोला तुरीचा वाण लाल, आवक 2205 क्विंटल, कमीत कमी दर 8605, सर्वसाधारण दर 9750 आणि जास्तीत जास्त दर 10,550 रुपये प्रति क्विंटल. अमरावती तुरीचा वाण लाल, आवक 2376, कमीत कमी दर 8500, सर्वसाधारण दर 9299. धुळे तुरीचा वाण लाल, आवक 73 क्विंटल, कमीत कमी दर 8805, सर्वसाधारण दर 8820 आणि जास्तीचा दर 8890 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे.
यानंतर जळगाव तुरीचा वाण लाल, आवक 19 क्विंटल, कमीत कमी दर 8700, सर्वसाधारण दर 9500 आणि जास्तीचा दर 9700 रुपये प्रति क्विंटल. मालेगाव तुरीचा वाण लाल, आवक 32 क्विंटल, कमीत कमी दर 4011, सर्वसाधारण दर 9000 आणि जास्तीचा दर 9400 रुपये प्रति क्विंटल. चोपडा तुरीचा वाण लाल, आवक 200 क्विंटल, कमीत कमी दर 9102, सर्वसाधारण दर 9500 आणि जास्तीचा दर 9836 रुपये प्रति क्विंटल. चिखली तुरीचा वाण लाल, आवक 690 क्विंटल, कमीत कमी दर 7550, सर्वसाधारण दर 8695 आणि जास्तीचा दर 9840 रुपये प्रति क्विंटल. बार्शी तुरीचा वाण लाल, आवक 28 क्विंटल, कमीत कमी दर 8500, सर्वसाधारण दर 9000 आणि जास्तीचा दर 9600 रुपये प्रति क्विंटल. नागपूर तुरीचा वाण लाल, आवक 4515 क्विंटल, कमीत कमी दर 8500, जास्तीचा दर 9850. हिंगणघाट तुरीचा वाण लाल, आवक 4781, कमीत कमी दर 8000, सर्वसाधारण दर 8800 आणि जास्तीचा दर 10,315 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर अमळनेर तुरीचा वाण लाल, आवक 200 क्विंटल, कमीत कमी दर 8600, सर्वसाधारण दर 9650 आणि जास्तीचा दर 9650 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका तुरीचा वाण लाल, आवक 63 क्विंटल, कमीत कमी दर 9200, सर्वसाधारण दर 9600 आणि जास्तीत जास्त दर 9700 रुपये प्रति क्विंटल. जिंतूर तुरीचा वाण लाल, आवक 45 क्विंटल, कमीत कमी दर 9300, सर्वसाधारण दर 9400 रुपये आणि जास्तीचा दर 9445 रुपये प्रति क्विंटल. मूर्तिजापूर तुरीचा वाण लाल, आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 8980, सर्वसाधारण दर 9550. अंबड वडीगोद्री तुरीचा वाण लाल, आवक 27 क्विंटल, कमीत कमी दर 8300, सर्वसाधारण दर 8700 आणि जास्तीत जास्त दर 9735 रुपये प्रति क्विंटल. यानंतर तेल्हारा तुरीचा वाण लाल, आवक 800 क्विंटल, कमीत कमी दर 9300, सर्वसाधारण दर 9940 आणि जास्तीत जास्त दर 10,000 रुपये प्रति क्विंटल. औराद शहाजानी तुरीचा वाण लाल, आवक 294 क्विंटल, कमीत कमी दर 9451, सर्वसाधारण दर 9676 आणि जास्तीचा दर. तुळजापूर तुरीचा वाण लाल, आवक 45 क्विंटल, कमीत कमी दर 9000, सर्वसाधारण दर 9500 आणि जास्तीचा दर 9800 रुपये प्रति क्विंटल. सेनगाव तुरीचा वाण लाल, कमीत कमी दर 9100, सर्वसाधारण दर 9300 आणि जास्तीचा दर 9500 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. आष्टी जालना तुरीचा वाण लाल, आवक 16 क्विंटल, कमीत कमी दर 9700 रुपये, सर्वसाधारण दर 9750 रुपये आणि जास्तीचा दर 9760 रुपये. नेर परसोपंत तुरीचा वाण लाल, आवक 182 क्विंटल, कमीत कमी दर 7975 रुपये 45 रुपये, सर्वसाधारण दर 8,877 रुपये. उमरखेड डाकी तुरीचा वाण लाल, आवक 120 क्विंटल, कमीत कमी दर 7500, सर्वसाधारण दर 7600. सिंधी तुरीचा वाण लाल, आवक 56 क्विंटल, कमीत कमी दर 8500, सर्वसाधारण दर 9050 आणि जास्तीत जास्त दर 9555. सिद्धी सेलू तुरीचा वाण लाल, आवक 555 क्विंटल, कमीत कमी दर 8800, सर्वसाधारण दर 9150 आणि जास्तीत जास्त दर 9300 रुपये. जळकोट तुरीचा वाण लाल, कमीत कमी दर 9555, सर्वसाधारण दर 9721 आणि जास्तीचा दर 9951 रुपये प्रति क्विंटल. दुधनी तुरीचा वाण लाल, आवक 1453 क्विंटल, कमीत कमी दर 9150, सर्वसाधारण दर 9620 आणि जास्तीचा दर 10,090 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. उमरवेड तुरीचा वाण लोकल, आवक 80 क्विंटल, कमीत कमी दर 7500, सर्वसाधारण दर 8500 आणि जास्तीचा दर 9500 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे आतापर्यंत आलेले तुरीचे बाजारभाव. धन्यवाद. जय जवान, जय किसान.